Shri Swami Samarth Priya's life या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना दत्त जयंतीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. तर आज आपण हा व्हिडिओ दत्त जयंती माहिती संदर्भात आहे तो करत आहोत. दत्त जयंती आपल्याला कशी साजरी करायची आहे, ते आपल्याला नक्की कधी करायची आहे, चौदाला की पंधराला स्वामी समर्थ केंद्रानुसार त्याची माहिती आहे ती मी या अगोदरच्याच व्हिडिओमध्ये दिलेली आहे, त्यासाठी तो तुम्ही व्हिडिओ पहा. आज आपण या व्हिडिओमध्ये दत्त जयंतीला आपल्याला उपाय कोणकोणते करायचे आहेत, ते उपाय आपण का करायचे आहेत, औदुंबर झाडाची पूजा आपण का करायची असते, औदुंबर झाडाला या दिवशी आपल्याला कोणती वस्तू आहे ती अर्पण करायची आहे आणि ती आपण का अर्पण करावी, ही जी संपूर्ण माहिती आहे ती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप करू नका, संपूर्णपणे पहा, तुम्हाला सर्व काही सविस्तर माहिती आहे ते मिळेल. कमेंटमध्ये नक्कीच श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. चला तर आता आपण व्हिडिओला सुरुवात आहे ती करूया. हिंदू धर्मात मार्गशीर्ष महिन्याला विशेष असं महत्त्व आहे. या महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथीला मृगशीर नक्षत्रावर दत्त महाराजांचा जन्म झालेला होता, म्हणून या दिवशी दत्त जयंती ही साजरी केली जाते. मार्गशीर्ष पौर्णिमेला दत्त पौर्णिमा असंही ओळखलं जातं. यावर्षी मार्गशीर्ष पौर्णिमा ही चौदा डिसेंबरला दुपारी चार वाजून एकोणसाठ मिनिटांनी सुरू होणार आहे. ती दुसऱ्या दिवशी म्हणजेच पंधरा तारखेला दोन वाजून एकतीस मिनिटापर्यंतही असणार आहे. हा उपाय करणार आहोत तो उपाय तुम्ही चौदा तारखेला म्हणजे चौदा तारखेला प संध्याकाळी पाच वाजल्यापासून ते तुम्ही पंधरा तारखेला अगदी संध्याकाळपर्यंत हा उपाय आहे तो नक्कीच करू शकता. दत्त जयंती दिवशी जे काय आपण उपाय करू ते अतिशय प्रभावशाली उपाय असतात. बऱ्याच वेळा असं होतं की आपल्या जीवनामध्ये अनेक अडचणी, अनेक प्रॉब्लेम आहेत, ते संकट आहेत, ते येतात, ते काही संपण्याचं नाव आहे ते घेत नाहीत. आपण जे कष्ट करतो त्या कष्टाला आपल्याला यशही मिळत नाही. आपल्या कष्टाला नशिबाची, दैवी शक्तीची साथ मिळण्यासाठी, आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी या दिवशी आपल्याला काही उपाय आहेत ते करायचे असतात. त्याचबरोबर आपल्याला जर पितृदोष असतील किंवा मंगळ दोष असेल, संतती प्राप्ती बाबतीत समस्या असतील, विवाह वेळेवरती जुळत नसतील, तुमची एखादी इच्छा आहे, मनोकामना आहे तर ती पूर्ण व्हावी, कठीणातील कठीण एखादं काम आहे आणि ते तुमचं होत नसेल, त्या कामामध्ये सतत अडथळे येत असतील, ह्या सर्व समस्या निवारण होण्यासाठी आपल्याला या दत्त जयंती दिवशी म्हणजेच मार्गशीर्ष पौर्णिमे दिवशी आपल्याला ते आपल्याला औदुंबराच्या झाडाचा उपाय आहे तो आपल्याला करायचा आहे. औदुंबराला आपल्याला एक वस्तू आहे ती अर्पण आहे ती करायची आहे. आता हा उपाय आहे तो आपण दिवसभरामध्ये कधीही करू शकतो पंधरा तारखेला किंवा चौदा तारखेलाही तुम्ही पाच वाजल्यापासून हा उपाय आहे तो संध्याकाळी तुम्ही सात आठ नऊपर्यंत हा उपाय आहे तो करू शकता. तर हा उपाय कोण कोण करू शकतो? स्त्री, पुरुष, मुले, मुली अगदी सर्वजण हा उपाय आहे ते करू शकतात. अगदी साधा सोपा हा उपाय आहे. अगदी तुम्ही जर प्रदोष काळामध्ये जर केला तर खूपच अति उत्तम होईल. औदुंबराच्या झाडामध्ये साक्षात दत्तगुरूंचा वास असतो. या औदुंबराच्या झाडालाच आपण उंबराचं झाडही म्हणतो. एकवीस गुणांनी परिपूर्ण असलेल्या या औदुंबराच्या झाडाखाली दत्त महाराजांनी साधना केली होती. पृथ्वीवरील कल्पवृक्ष म्हणजेच औदुंबराचं झाड आहे. औदुंबराच्या झाडाची मनोभावे पूजा केल्याने आपल्या सर्व इच्छा अपेक्षा आहेत त्या सर्व पूर्ण होतात. भगवान श्री हरी विष्णूंनी औदुंबराच्या झाडाला वरदान दिलं होतं की औदुंबराची जो व्यक्ती मनोभावे आणि श्रद्धेने पूजा करेल त्याच्या सर्व इच्छा अपेक्षा मनोकामना आहेत त्या पूर्ण होतील, सर्व पापे नष्ट होतील. या झाडाचं फक्त दर्शन घेतल्याने आपल्यातील उग्रता आहे ती शांत होते. या झाडाला नेहमी फळे येतील असाही आशीर्वाद भगवान विष्णूंनी औदुंबराच्या झाडाला दिलेला होता. प्रदक्षिणा घातल्याने आपत्ती दूर होतात. दत्त महाराजांनी औदुंबराच्या झाडाखाली द्रुहसिंह मंत्राची उपासना केली होती. औदुंबराच्या झाडाखाली एक ब्राह्मण जेवायला घातलं तर अनेक ब्राह्मणांना जेवण घातल्याचं पुण्य आहे ते आपल्याला मिळतं. औदुंबराच्या झाडाखाली बसून मनोभावे जप केल्याने अनंतपटीने पुण्य आहे ते मिळतं. औदुंबराच्या झाडाची पूजा केल्याने घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर, धन, धान्य यांची कधीच कमतरता भासत नाही. म्हणूनच दत्त जयंतीच्या दिवशी औदुंबराच्या झाडाची म्हणजेच उंबराच्या झाडाची पूजा करण्याला विशेष असं महत्त्व आहे. आता आपण उपाय काय करायचा आहे आणि कसा करायचा आहे ते आता आपण पाहूया. औदुंबराचे झाड घराजवळ असेल किंवा रानात असेल किंवा मंदिराजवळ असेल तरीही चालेल, तेथे आपण जाऊन हा उपाय आहे तो करायचा आहे. अशा प्रकारची पूजा आपण दत्त जयंतीलाही करायची आहे. आणि तुम्हाला जर खूप अडचणीने खूप जर प्रॉब्लेम जर असतील तर आपण हा उपाय प्रत्येक गुरुवारी म्हणजेच तुम्ही पाच, सात किंवा अकरा अशा गुरुवारी हा उपायही करू शकता. नक्कीच तुमच्या सर्व काही अडचणी दत्त महाराज दूर करतील. पूजा करताना आपल्याला फक्त काळ्या कलरचे कपडे घालायचे नाहीत हे आपल्याला लक्षात आहे ते ठेवायचं आहे. आता आपल्याला पूजेसाठी साहित्य काय लागणार आहे ते आता आपण पाहूया. एक तांब्यावर पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये आपल्याला चिमूटभर साखर टाकायची आहे. तसेच त्या पाण्यामध्ये गाईचं जे कच्चं दूध आहे ते आपल्याला एक चमचाभर आहे ते टाकायचं आहे. यानंतर आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा, पिवळी फुले मिळाली तर किंवा दुसरी कोणतीही चालतील, एक दिवा घ्यायचा आहे, अगरबत्ती, धूप, शुद्ध गाईचे तूप दिवा लावण्यासाठी दोन वातींची एक वात आहे ती तयार करायची आहे आणि एकवीस अख्खे न तुटलेले हळदीने पिवळे केलेले तांदूळ आहे ते आपल्याला घ्यायचे आहेत. अष्टगंधही आपल्याला लागणार आहे. हे सर्व साहित्य आहे ते आपल्याला घ्यायचं आहे आणि घेऊन आपल्याला औदुंबराच्या झाडाजवळ आहे ते जायचं आहे आणि तेथे जाऊन आपल्याला ही पूजा आहे ती करायची आहे. आता आपण पूजा कशा पद्धतीने करायची आहे ते पाहूया. प्रथम आपण तेथे गेल्यानंतर तुपाचा दिवा एक लावण्यासाठी तिथे थोड्याशा अक्षदा आहेत त्या आपल्याला त्या एका जागेवरती थोड्याशा ठेवायच्या आहे. त्यावरती हळदी कुंकू टाकायचं आहे. दिव्याला आपण आसन द्यायचं आहे ते त्यावरती आपल्याला दिवा ठेवायचा आहे आणि तो दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. दिव्याची आपल्याला पूजा करायची आहे. हळदी कुंकू, अक्षदा, फूल अर्पण करून दिव्याची पूजा आहे ते आपल्याला करून घ्यायची आहे. नंतर औदुंबराच्या झाडाला आपण जे तांब्यात नेलेलं पाणी होतं ते अर्पण करायचं आहे. नंतर आपण झाडाला हळदी कुंकू लावायचं आहे, अष्टीगंध लावायचा आहे. पांढऱ्या अक्षदा आहेत त्या आपल्याला झाडाला अर्पण आहेत त्या करायच्या आहेत. धूप, दीप, फूल हे सर्व काही अर्पण आहे ते करून घ्यायचं आहे. साखरेचा नैवेद्यही आपल्याला दाखवायचा आहे किंवा आपण एखादा गोड पदार्थ नेला तरीही चालू शकतो. हे सर्व करत असताना आपण दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप आहे तो आपण सतत करायचा आहे. यानंतर आपण काय करायचं आहे की आपल्या उजव्या हातामध्ये ज्या आपण एकवीस पिवळे जे अख्खे तांदूळ नेलेले होते ते आपल्याला घ्यायचे आहेत आपल्या उजव्या हातामध्ये आणि घेतल्यानंतर आपल्याला एकवीस वेळा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा मंत्र आहे तो आपल्याला म्हणायचा आहे आणि औदुंबराच्या मुळाशी ते जे तांदूळ आहेत ते आपल्याला अर्पण आहेत ते करायचे आहेत. यानंतर औदुंबराच्या झाडाला आपण मंत्र जप करत करत अकरा प्रदक्षिणा आहेत त्या आपल्याला घालायच्या आहेत. प्रदक्षिणा घालताना आपण दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हाही मंत्र जप करू शकता. त्याचबरोबर दुसरा एक मंत्र आहे ओम द्राम दत्तात्रेय स्वामी समर्थाय नमः याही मंत्राचा आपण जप आहे तो करू शकतो. प्रदक्षिणा करून झाल्यानंतर आपण औदुंबराच्या झाडाखाली तेथेच बसायचं आहे आणि दत्त महाराजांना आपल्याला प्रार्थना आहे ती करायची आहे. आपली जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती आपली पूर्ण व्हावी यासाठी आपण ती त्यांना सांगायची आहे किंवा तुमची कोणती अडचण असू द्या, कोणती समस्या असू द्या, जे काही असेल ते अगदी तळमळीने आपण तेथेच त्यांना आहे ते सांगायचं आहे ती पूर्ण होण्यासाठी. अशा प्रकारे आपल्याला प्रार्थना आहे ती करायची आहे. आणि आपल्याकडे जर वेळ जर असेल तर शक्य झालंच तुम्हाला तर त्याच झाडाखाली बसून श्री स्वामी समर्थ महाराजांचा एकशे आठ वेळा म्हणजे एक माळ मंत्र जप करू शकता किंवा दत्त महाराजांचा आता जे दोन मंत्र सांगितले त्यामधील एक मंत्र आहे तोही तुम्ही एकशे आठ वेळा म्हणजे एक माळ जप आहे ते करू शकता. तुमच्या इच्छेवरती अवलंबून आहे की तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही ते करायचं आहे मंत्र जप, कारण सेवा केलेली खूप अतिशय प्रभावशाली आहे या दिवशी, म्हणून तुम्ही हे केलं तर अतिशय उत्तम होईल. तर हे झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे की त्या औदुंबराच्या झाडाखालची थोडीशी माती आहे ती आपल्याला घरी येताना घेऊन यायची आहे. त्या मातीची आपल्याला देवघरामध्ये पूजा आहे ती करायची आहे आणि नंतर ज्यावेळेस गुरुवार येईल त्यावेळेस ती माती आहे ती आपल्याला पाण्यामध्ये विसर्जित करायची आहे किंवा तुम्ही तुमच्या कुंडीमध्ये माती आहे त्या मातीमध्ये ती माती मिक्स करा. अगदी साधा सोपा हा उपाय आहे. हा उपाय नक्कीच करून बघा. तुमची जी काही इच्छा असेल, जी काही अडचण असेल ती नक्कीच दूर होईल. दत्त महाराज आहेत ते साक्षात तुम्हाला तुमच्या पाठीशी उभं राहून तुमच्या ज्या सर्व काही समस्या आहेत त्या नक्कीच दूर होतील. आणि जर तुम्हाला खरंच खूप प्रखर जर अडचण आणि प्रॉब्लेम असेल तर नक्कीच तुम्ही पाच गुरुवारी तरी हा उपाय आहे तो नक्की करून बघा, तुम्हाला नक्कीच फरक आहे तो जाणवेल. तर दत्त जयंतीला आपण असा साधा सोपा आहे तो उपाय करायचा आहे. श्री स्वामी समर्थ.